जगातील प्रत्येक नात्यामध्ये स्वार्थ आहे, पण जिथं मायबापाचं नातं येतं ते स्वार्थ नावाचा लवलेश राहूच शकत नाही. कारण ममत्वाच्या कळसाचा अमृत महोत्सव म्हणजे खऱ्या अर्थानं आपल्या या मृत्यूलोकातील आपले आई मायबाप आहेत, हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. कारण पाहिला गेलं तर आम्ही आमच्या लाभासाठी ज्याकडून डिपॉझिट आणि भाडं घेतलंय तो खऱ्या अर्थानं आमचा लाभ आम्ही पाहिला तरी तो आम्हाला देवमाणूस म्हणतो. पण विचार करावं, जिनं कोणताही लाभ न पाहता आपल्या लेकरासाठी संबंध जीवन समर्पित केलं, खऱ्या अर्थानं त्या आईला मग देव नाही तर काय म्हणायचं, देव नाही तर काय म्हणायचं. कारण या मृत्यूलोकात येण्यासाठी तिनं तुम्हाला आणि मला तिच्या गर्भात पहिलं पाऊल ठेवायला जागा दिली आहे. म्हणून आज आपण हे ब्रह्मांडात हे जग पाहू शकलोय, हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. आईनं केलेलं या मृत्यूलोकातील दुसरं दान म्हणजे प्राणदान आहे. प्रत्येक स्त्रीच्या जीवनाला तीन जन्म असतात. पहिली ती जन्माला आली, दुसरा तिचा विवाह झाला आणि तिसरी ती बाळंत झाली. मराठी व्याकरणशास्त्राप्रमाणे संस्कृत व्याकरणशास्त्रातही खऱ्या अर्थानं या शब्द दोन उपप्रकार आपल्याला पाहायला मिळतात. कारण खऱ्या अर्थानं एक म्हणजे रत्नमाला विश्वकोश आणि दुसरं म्हणजे आभाळ विश्वकोश. तुम्ही कुठूनही खऱ्या अर्थानं विग्रह करा, बाळंत या शब्दाचा अर्थ होतो बाळ होताना यदा कदाचित जिचा अंतही होऊ शकतो, म्हणजे मृत्यूही ओढावू शकतो, ही प्रक्रिया म्हणजे बाळंत आहे. अशी परिस्थिती निर्माण झाली. बाळाच्या गळ्याभोवती नाळ आवळला गेला, आईच्या गर्भातलं पाणी वेगानं कमी होऊ लागलं आणि सर्व तपासणी केल्यानंतर डॉक्टरांनी असा निष्कर्ष काढला की एक तर आपण बाळाला जगू शकतो अथवा बाळाच्या आईला जगू शकतो. डॉक्टरांनी नवऱ्याला विचारलं, दादा एक तर आम्ही तुमच्या उद्याच्या भविष्याला म्हणजे तुमच्या लेकराला जगवू शकतो अथवा तुमची धर्मपत्नी अर्धांगिनीला जगवू शकतो, आम्ही काय निर्णय घ्यावा? नवऱ्यानं क्षणाचा विलंब न करता डॉक्टर साहेब माझी बायको जगली पाहिजे. डॉक्टरांनी सासऱ्यांना विचारलं काय करावं? त्यांनी सांगितलं, डॉक्टर साहेब आमची खऱ्या अर्थानं सुनबाई जगली पाहिजे. तोपर्यंत मुलीचे जन्म देणारे आई वडील दवाखान्यापर्यंत माहेरावरून पोचले होते. डॉक्टरांनी त्यांनाही विचारलं आम्ही काय करावं? त्यांनी सांगितलं, डॉक्टर साहेब आमची मुलगी जगली पाहिजे. पण लक्षात ठेवा महाराज, भुलीचे डॉक्टर येईपर्यंत, भुलीचे इंजेक्शन देईपर्यंत आणि कळ घेणारी ती माऊली वेदनेनं बेशुद्ध होईपर्यंत डॉक्टरांना शेवटपर्यंत एकच सांगत राहते, डॉक्टर साहेब माझं काही झालं तरी चालेल, माझा मृत्यू आला तरी चालेल, पण माझं लेकरू जगलं पाहिजे. या जगात फक्त एक आईच करू शकते.
त्याचे सर्व स्वहे आहे, त्याचे सर्व
स्वहे आहे त्याचे सर्व, स्वहे आहे त्याचे सर्व.
हे पोटी भारवाहे, त्याचे सर्व स्वहे आहे, त्याचे सर्व स्वहे आहे, त्याचे सर्व स्वहे.
ए पोटी भारवाहे त्याचे सर्वस्व हित आहे, त्याचे सर्वस्व हित आहे, त्याचे सर्वस्व हित आहे, त्याचे सर्वस्व हित आहे.
व लक्षात घ्या महाराज, खऱ्या अर्थानं नवरा सांगत होता बायको जगली पाहिजे, सासरे सांगत होते आमची सून जगली पाहिजे, खऱ्या अर्थानं आई वडील सांगत होते आमची लेक जगली पाहिजे. पण खऱ्या अर्थानं काही क्षणानंतर मातृत्वाचं लेणं घेणारी ती माऊली मात्र सांगत होती, डॉक्टर साहेब माझा मृत्यू झाला तरी चालेल पण माझं लेकरू जगलं पाहिजे. या जगात फक्त एक आईच करू शकते, फक्त एक आईच करू शकते. अहो याही पुढे जाऊन सांगेल, महिला मंडळ बाळ जन्माला येईपर्यंत 9 महिने 9 दिवसांचा कालखंड जातो. या 9 महिने 9 दिवसांच्या काळात आपल्याकडे साधारणपणे 4 सोनोग्राफी केल्या जातात. पण या 4 सोनोग्राफींमध्ये 7व्या महिन्याच्या अगोदर तुम्ही रोज जरी सोनोग्राफी केली तरी बाळाच्या हृदयाचे ठोके हे 7व्या महिन्याच्या अगोदरच्या कोणत्याही सोनोग्राफी सम्यकपणे मोजता येत नाहीत. बाळाच्या हृदयाचे ठोके हे 7व्या महिन्याच्या सोनोग्राफीतच तपासले जातात आणि त्यानंतर डॉक्टर असं सांगतात, काळजी करायचं कुठलंही कारण नाही, बाळाच्या हृदयाचे ठोके अत्यंत व्यवस्थित आहे. आता एका मिनिटासाठी आपण मेडिकल सायन्सचा अभ्यास करूया. मेडिकल सायन्स आपल्याला असं सांगतं की तुम्ही मी जो श्वास घेतो हा घेतलेला श्वास आपल्या फुफ्फुसापर्यंत पोचतो, त्यानंतर हृदयात त्याचं पंपिंग होतं, त्यानंतर हृदयाचा ठोका पडतो. म्हणजे मेडिकल सायन्स आधारे श्वास घेतल्याशिवाय हृदयाचा ठोका पडू शकत नाही. मग बाळ तर आईच्या गर्भात आहे, मग बाळ श्वास घेतं कसं? उद्या जाऊन तुम्ही कोणत्याही डॉक्टरांना विचारा, डॉक्टर तुम्हाला सांगतील बाळ कुठलाही श्वास घेत नाही. आई जो श्वास घेते त्यातला अर्धा श्वास 9 महिने 9 दिवस ती आपल्या बाळाला अर्पण करत असते. आणि पुरुष मंडळी, मला तुम्हाला जाणीवपूर्वक यासाठी हे वाक्य व्यासपीठावरून सांगायचं होतं, कारण मेडिकल सायन्सनं हे प्रूफ केलंय की तोच अर्धा श्वास जर तुमच्यावर आणि माझ्यावर घेण्याची वेळ आली तर पुढच्या 13.5 तासांच्या आत आपल्याला व्हेंटिलेटर म्हणजे कृत्रिम श्वास जोडावा लागतो. ती माऊली मात्र 9 महिने 9 दिवस आपला अर्धा श्वास आपल्या बाळाला अर्पण करत असते. अहो याही पुढे जाऊन सांगेल, महिला मंडळ, बाळ जन्माला आलं की बाळ पहिल्यांदा रडतं, चूक की बरोबर? बाळ जर नाहीच रडलं तर डॉक्टर चिमटा घेऊन का होईना ते बाळ रडवतात, पण जोपर्यंत बाळ रडत नाही तोपर्यंत आईशी असणारा बाळाचा नाळ कापला जात नाही. आणि बाळ कितीही गुटगुटीत असू द्या, बाळ कितीही सुदृढ असू द्या, पण जर बाळ रडण्याच्या अगोदर आईशी असणारा बाळाचा नाळ कापला तर मेडिकल सायन्स सांगतं की पुढच्या काही मिनिटानंतर बाळ गतप्राण होतं, जागेवर मरतं, म्हणजे प्राण सोडतं. याचं कारण असं आहे, बाळ आईच्या गर्भात असताना त्याच्या डाव्या बाजूचं जे फुफ्फुस आहे हे गर्भात चालू असतं आणि उजव्या बाजूचं जे फुफ्फुस आहे हे गर्भात असताना पूर्णतः बंद.
म्हणजे कोरकट्ट असतं. बाळ ज्यावेळी गर्भाच्या बाहेर येतं, बाळ पहिल्यांदा रडतं, त्यावेळेस या मृत्यूलोकात ते पहिला श्वास घेतं आणि घेतलेला पहिला श्वास त्याच्या बंद असणाऱ्या उजव्या झडपेपर्यंत पोचला जातो. त्यानंतर बंद असणारी उजव्या बाजूची झडप उघडते. ती उघडल्यानंतर डॉक्टर नाळेसह त्या बाळाला पहिल्यांदा आपल्या हातावर पालथं घेतात. दोन्ही फुफ्फुसं सुरू झाल्याच्या आधी खात्री करतात आणि ही खात्री त्यांना पटल्यानंतरच ते आयुष्य असणारा बाळाचा नाळ कापतात आणि मग या मृत्यूलोकात बाळाला जीवदान मिळतं. हे आईनं या मृत्यूलोकात केलेलं दुसरं दान म्हणजे प्राणदान आहे. आईनं केलेलं या मृत्यूलोकातील तिसरं दान म्हणजे रक्तदान आहे. एखादा म्हणे रक्तदान काय मोठी गोष्ट आहे महाराज, आज 2-2.5 हजार रुपयाला रक्ताची बाटली मिळते. पण लक्षात ठेवा महाराज, तुम्ही कुणालाही रक्त द्या, पण ज्याला तुम्ही रक्तदान करून जीवदान देणार आहात ना, पहिली गोष्ट त्याच्याबरोबर तुमचा ब्लड ग्रुप मॅच व्हावा लागतो. आज विज्ञानानं विज्ञान युगात विज्ञान क्षेत्रात एवढे महाकाय शोध लावले, पण आजही विज्ञानाला विज्ञान क्षेत्रात आणि विज्ञान युगात एक शोध मात्र लावताच आला नाही. तो म्हणजे आईचा ब्लड ग्रुप कोणताही असू द्या आणि बाळाचा ब्लड ग्रुप कोणताही असू द्या, तरी आईचं रक्त बाळाला आणि बाळाचं रक्त आईला चालतं कसं, आजही विज्ञानाला न उलगडलेला कोडा आहे. तुम्ही कोणालाही रक्त द्या, पण ज्याला तुम्ही रक्तदान करून जीवदान देणार आहात ना, पहिली गोष्ट त्याच्याबरोबर तुमचा ब्लड ग्रुप मॅच व्हावा लागतो. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही ज्याला रक्तदान करणार आहात त्याच्या शरीरामध्ये एक तरी अगोदरचा रक्ताचा थेंब असावा लागतो, तरच तुमचं रक्त तुम्ही त्याला परावर्तित म्हणजे ट्रान्सप्लांट करू शकता. पण लक्षात ठेवा महाराज, तुमच्या माझ्या शरीरातील पहिला रक्ताचा थेंब हा आपल्या आईनं निर्माण केलाय. हे आईनं या मृत्यूलोकात केलेलं तिसरं दान म्हणजे रक्तदान आहे. आईनं केलेलं या मृत्यूलोकातील चौथं दान म्हणजे अस्थिदान आहे. आता दोन भावांमध्ये जर प्रॉपर्टीवरून वाद झाले तर आम्ही हाडांच्या बळावर बोलतो, पाहून घेईल. दोन मित्रांमध्ये कॉलेजमध्ये वाद झाले तर आम्ही हाडांच्या बळावर बोलतो, पाहून घेईल. पण ज्या हाडांच्या बळावर तुम्ही मी बोलतोय ना, ही तुमच्या माझ्या शरीरातली हाडं आपल्या आईनं स्वतःच्या रक्ताचं पाणी करून तुमच्या माझ्या शरीरात निर्माण केली. आईनं फक्त हाडं नाही दिली हो, ती मजबूत होण्यासाठी तिनं दुधा वाटे कॅल्शियम सुद्धा दिलं. विचार करा, आम्ही 80 वर्षात झालो तरी केस सुंदर दिसावे म्हणून केस काळे करण्यासाठी डाईचा वापर करतो. महिला मंडळ आम्ही जन्मल्यापासून मृत्यूपर्यंत बारकाईने हिशोब केला तर चेहरा सुंदर दिसावा म्हणून 2 ते 2.5 टन पावडर चेहऱ्यासाठी वापरतो. पण शेवटचा दिवस येतो, स्मशानभूमीत अग्निडाग दिला जातो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपण जेव्हा अस्थी आणायला जातो तेव्हा काळे केलेले केस राहत नाहीत, सजवलेला चेहरा राहत नाही, राहतात त्या फक्त अस्थी म्हणजे हाडं, कारण त्या आमच्या आईनं आम्हाला दिलीत. अहो लोखंड मातीत टाका, 2 वर्षात गंजून त्याची माती होते. पण आजही लाखो नाही तर करोडो वर्षापूर्वीचे मानवी हाडांचे अवशेष आजही उत्खनन करताना जसेच्या तसे सापडतात, कारण ही माती सुद्धा मातेनं दिलेल्या हाडांची माती करू शकत नाही.
मातृत्वाचा चौथा उपकार आहे. आणि आईनं केलेलं या मृत्यूलोकातील शेवटचं म्हणजे पाचवं दान. पण हे दान सांगण्यापूर्वी ज्या व्यासपीठावर मी उभा आहे त्या व्यासपीठाच्या वारकरी परंपरा मला ज्ञात आहेत, पण माझ्या शब्द आणि विषयाला या व्यासपीठावर न्याय द्यायचा आहे. म्हणून इथं बसलेल्या प्रत्येक आईच्या चरणावरती मुलगा या नात्याने दंडवत अर्पित करतो आणि या व्यासपीठावर हा शब्द उच्चारतो. आईनं केलेलं पाचवं दान म्हणजे लज्जादान आहे. जी तिची लज्जा तिने जन्मात्या वडिलांसमोर कधी उघडी होऊ दिली नाही, जी तिची लज्जा तिने सख्या भावासमोर कधी उघडी होऊ दिली नाही. पण महाराज, लेकराला जर भूक लागली ना तर मात्र आई काळ पाहत नाही, आई वेळ पाहत नाही, आई जागा पाहत नाही. पहिल्यांदा आपला पाहणा लेकराच्या तोंडात देते, कारण त्या लेकराची भूक त्या माऊलीसाठी सर्वस्व असतं. आईनं केलेल्या या मृत्यूलोकातील पाचवं दान म्हणजे लज्जादान आहे. अहो, साक्षात भगवान परमात्मा ही करू शकत नाही असे पाच दान या मृत्यूलोकात आपल्या मातेने आपल्यावर केलेत. म्हणून तर संत परंपरेनंही आणि परमात्म्यानंही स्वतःचा प्रारूप म्हणून त्यांना या मृत्यूलोकात आपल्यासाठी पाठवलं आहे. अहो, खऱ्या अर्थाने इथं बसलेले आता सगळे वारकरी आहे. आणि वारकरी म्हटलं की आषाढी, कार्तिकी, माघ, चैत्र हा आपला श्वास आहे. पण ज्या पंढरीच्या परमात्म्याला भेटायला आपण पंढरीच्या रावळात जातो, तो पंढरीचा परमात्माही पंढरीच्या रावळात आलाच कसा हो? अहो, पुंडलिकांच्या घरामध्ये मुलबाळ नव्हतं, म्हणून तर पुंडलिकांनी खऱ्या अर्थानं आपली धर्मपत्नी आणि माता पित्यांना बरोबर घेतलं आणि काशी यात्रा केली. काशीला वास्तव्याला असताना परमात्म्याच्या नामानं आर्त टाहो फोडला, पण परमात्मा मात्र आलाच नाही. पण इकडे रोहिदास महाराजांनी आपलं कर्म करताना आपल्या मातापित्यांची सेवा केली, तर स्वतःहून त्यांच्या चर्मभांड्यामध्ये गंगा माता पराविष्ट झाली. त्यांनी लोहदंड माझ्या पुंडलिकांनी हाती घेतला. चंद्रभागेच्या काठावर ज्या ठिकाणी तळून उठला त्या ठिकाणी छोटीशी झोपडी बांधली आणि आपल्या माता पित्यांमध्ये अखंड देवत्व पाहून जेव्हा खऱ्या अर्थानं माता पिता रूपी देव आपलासा करून पुंडलिकांनी त्यांची सेवा करायला सुरुवात केली, तेव्हा काशी यात्रेला वास्तव्याला असतानाही आर्त टाहू फोडून न आलेला भगवान परमात्मा जेव्हा तोच माता पित्यांमध्ये पुंडलिकांनी आपले भगवंताचं स्वरूप पाहिलं, तेव्हा मात्र तो भगवान परमात्मा न बोलवताही स्वतःहून पंढरपूर निवासी झाला. मग आम्ही जर आमच्या घरामध्ये आमच्या त्याच माता पित्यांना अखंड देवत्वाचा दर्जा देऊ शकलो आणि त्यांना देवत्व देऊन त्यांची पूजा करू शकलो, तर ज्याप्रमाणे द्वारकेचा राणा पंढरपूर निवासी झाला, त्याप्रमाणे पंढरीचा रायाही स्वतःहून आपल्या घरी आल्याशिवाय राहणार नाही. पण त्यासाठी आम्हाला काय करावं लागेल, तर माता पिता रूपी देव या मृत्यूलोकात आपलासा करावा लागेल.